नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 11 ऑगस्ट रोजीचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण जर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनची जी अक्षरेषा आहे ती राजस्थानच्या उत्तरी भागापासून दिल्ली, उत्तर प्रदेश, याचबरोबर झारखंड, बिहार तसेच पश्चिम बंगाल या भागामध्ये सध्या स्थित झालेली पाहायला मिळते. याच भागामध्ये तीन चक्राकार स्थिती निर्माण झाली आहेत, म्हणजे एक दोन कमी दाब क्षेत्र आहे आणि एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. चक्राकार वाऱ्यांची स्थिती जी आहे ती झारखंड आणि बिहारच्या दक्षिण भागाला आहे. याचबरोबर पश्चिम बंगाल आणि राजस्थान या भागामध्ये दोन कमी दाबाचे क्षेत्र आहेत. या कमी दाबाच्या क्षेत्रालाच विखुरलेली अक्षरेषा सध्या पाहायला मिळते. त्यामुळे उत्तर भारतातील उत्तर प्रदेश असेल, याचबरोबर राजस्थानचा मध्य उत्तरेकडील भाग, याचबरोबर बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल या भागामध्ये व काही गंगे घाट असेल या भागामध्ये अतिमुसळधार सध्या तिथे पावसाची सुरुवात आहे. याचबरोबर आज दिवसभराचा जर विचार जर केला तर आज दिवसभर मुंबई शहर असेल, उपनगर असेल, ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये तुरळक सरी, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळाली. हा जे सरी जे आहेत ते विखुरलेल्या पद्धतीच्या सरी पाहायला मिळतात. 10 ते 15 मिनिटाचा गॅपनंतर परत एकदा पावसाच्या सरी पाहायला मिळतात. याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग याही एक दोन ठिकाणी पाहायला मिळाले. याचबरोबर अकोला, बुलढाणा याही भागामध्ये आज रात्री पावसाची शक्यता आहे. तसेच गडचिरोली आणि गोंदिया आणि दक्षिण गोंदियाचा दक्षिण भाग याही भागामध्ये आज रात्री पावसाची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासाला जर पावसाचा जर विचार केला, ऑफशोर ट्रफ ही सक्रिय आहे, मात्र तिचा प्रभाव हा एकदम कमी झाला आहे. त्यामुळे घाटमाथ्याचा भाग असेल, पश्चिम Maharashtra असेल, konkan किनारपट्टी असेल, मुंबई, ठाणे शहर असेल, याचबरोबर Marathwada असेल, vidharbha असेल, या संपूर्ण विभागामध्ये ही पावसात कमी येण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात जर पावसाचा खास करून जर विचार केला तर पश्चिम Maharashtra तील अहमदनगर असेल, पुणे, सातारा, सोलापूर, Sangli, kolhapur या संपूर्ण विभागामध्ये ड्राय weather राहणार आहे. पावसाची शक्यता ही फार कमी आहे. पावसाची शक्यता फक्त घाटमाथ्यावरती आहे. पुण्याचा विचार केला तर lonavala, खंडाळा, याचबरोबर पोड, वडगाव या भागामध्ये इथे दोन सरी हलक्या स्वरूपात पाहायला मिळू शकतात. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर सातारा, Sangli, kolhapur जो घाटमाथ्याचा भाग असेल याच भागामध्ये 1 ते 2 ठिकाणीच हलक्या स्वरूपात पाऊस पडेल. जोरदार पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर आपण कोकणचा जर विचार केला तर रत्नागिरीतील दापोली, मंडणगड आणि रायगडमध्ये रोहा, माणगाव, माळसा याच भागामध्ये हलका स्वरूपात पाऊस पडेल. अन्यत्र मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याच्यामध्ये सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, रायगड संपूर्ण जिल्हा, पालघर संपूर्ण जिल्हा याही विभागामध्ये व मुंबई, ठाणे शहर याही भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण असेल, पाऊस झाला तर एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, अन्यत्र मात्र फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. Marathwada चा जर विचार जर केला तर Marathwada तील लातूर, धाराशिव, नांदेड दक्षिण भाग, परभणीचा दक्षिण भाग, बीड संपूर्ण जिल्हा, जालना दक्षिण भाग, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग हा संपूर्ण विभागामध्ये ड्राय weather राहणार आहे. शक्यतो पावसाची शक्यता त्या ठिकाणी अजिबात नाही. झाला तर स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाले तरच पाऊस पडू शकतो, अन्यत्र मात्र पाऊस नाही. याचबरोबर नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल, हदगाव, किनवट, भोकर, हिंगोली संपूर्ण जिल्हा, जिंतूर, परभणीतील जिंतूर, याचबरोबर जालनामधील जालना, परतूर आणि भोकरदन, याचबरोबर छत्रपती संभाजी, खुलताबाद, कन्नड, सिल्लोड हा जो भाग आहे म्हणजेच Marathwada चा उत्तरेकडील भाग या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल, अन्यत्र मात्र पाऊस नाही आहे. जास्त जोरदारही पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाही, फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. vidharbha चा जर विचार केला, vidharbha तील भंडारा, गोंदिया, Nagpur चा कामठी, मौदा, कुही, उमरखेड याचबरोबर Nagpur, पारशिवनी, रामटेक हा उत्तरेकडील भाग असेल. या ठिकाणी मात्र मध्यम सरी पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटात पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अन्यत्र मात्र हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ संपूर्ण जिल्हा, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम संपूर्ण विभागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस जर झाला तर एकदम लाईट rain होण्याची शक्यता आहे जास्त. खानदेशचा आपण जर विचार केला, खानदेशमधील जळगावमध्ये एरंडोल, अळमनेर, पारोळा, भडगाव, पाचोरा, जामनेर या तालुक्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस शक्यता फार कमी आहे, मात्र झाला तर तुरळक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. याचबरोबर यावेल, चोपडा, रावेल, भुसावळ या भागामध्ये ड्राय weather राहणार आहे. तसेच धुळे संपूर्ण जिल्हा, नंदुरबारचा जो दक्षिण भाग असेल याही तालुक्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता. तसेच अक्कलकुवा, भडगाव व तळोदा हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकते 1 ते 2 ठिकाणी. याचबरोबर नाशिकचं जरी पाहिलं तर पेठ, सरगणा, कळवण, नाशिक, इगतपुरी या जो घाटमाथ्याचा भाग असेल, सॉरी पश्चिमेकडील भाग असेल, या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. पाऊस शक्यता फार कमी आहे. याचबरोबर चांदवड, नांदगाव, मालेगाव, सटाणाचा जो पूर्वेकडील भाग असेल, निफाड, सिन्नर, येवला या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.